आज आपण नाशिक येथे आलो आहोत, पिंपळगाव बसवंत येथे. चला पटपट लायला. चला सगळ्यांना जय श्रीराम, गुड मॉर्निंग. नाशिक येथे जय श्रीराम, जय श्रीराम सगळ्यांना जय. नाही नाही पाऊस नाही आहे. पाऊस मैदानाचे अपडेट आपल्या सर्वांचे लाडके पैलवान विलासदादा यांनी सांगितले की अकरा वाजता ते अपडेट देणार आहेत. सगळ्यांनी स्टे राहा, त्यांचं डिसिजन हे फायनल डिसिजन असणार आहे. नक्कीच मैदान आत्ता व्यवस्थित ऊन वगैरे पडले, अपडेट मिळेल तुम्हाला लवकरच. चला पटपट लायला मित्रांनो. गौरव वायदंडे, मीच अचानक ठरवून आलोय मी. बघूया, सांगतो तुम्हाला नंदी. पटपट चला लायला या, तुम्हाला दाखवतो कोण आलाय पहिल्यांदा. चला लायला या मित्रांनो. मी इथं जिथं आलोय तिथंच बघा कोण आलंय, तुम्हाला दाखवतो. आपला सर्वांचा लाडका मथुर मित्रांनो आलाय मैदानात या, बघू शकता आपण. Good morning, good morning Ankush Mistry, good morning सगळ्यांना. चला पटपट लायला आहे मित्रांनो. सुंदर आहे का बघू, सांगतो तुम्हाला, आला तर शंभर टक्के सांगतो. बघून घ्या मित्रांनो कोणते कोणते नंदी आहेत. इथं बघू शकता आपण कॉकटेल आलाय मित्रांनो, पिंटू शेट मोडे यांचा कॉकटेल आलाय. चला लाईक वाढवा मित्रांनो पटपट. चला बकासुराला की शंभर टक्के दाखवतो, बकासूर यायला निघालाय. आणि कॉकटेलचे ड्रायव्हर म्हणा, सर्वे सर्व म्हणा, सनी ड्रायव्हर सुद्धा आलेत आज, ते त्याच्या गाडीवर बसणार आहेत. आपण बघू शकता खूप काळजी करतात ते बघ कॉकटेलची. बघू शकता आपण मित्रांनो, मथुर सुद्धा आलाय. कॉकटेलला हा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कॉकटेलचा बर्थडे आहे का ड्रायव्हर? कॉकटेल आज बर्थडे आहे तरी म्हणलं शुभेच्छा देत कॉकटेलला. कॉकटेलला वाढदिवसाच्या शुभेच्छा. बघू शकता कॉकटेल मित्रांनो. सनी ड्रायव्हर खूप काळजी करतायत कॉकटेलची. इथं बघू शकता आपण मथुर आलाय.
मित्रांनो, बघू शकता विदर्भ एक्सप्रेस महाराज सुद्धा आलाय. अं, भाई नाहीत आले अजून, भाई नाहीत आले अजून मित्रांनो. पटपट लाईक वाढवा चला मित्रांनो, लाईक वाढवा मित्रांनो, चॅनलला लाईक वाढवा मित्रांनो. अं, हा होते हॉटेलचं दर्शन झालं आणि मथुरचं दर्शन झालं. राजू जाधव. अं, बघू शकता आपण मित्रांनो, अं, इथं सर्व नंदी आले मित्रांनो, हे बघू शकता आपण. आत्ता कुठं? तर मित्रांनो, बघू शकता आपण महाराज सुद्धा आलाय. अं, आणि इथं सुट्टी मेकर आलेत, सर्वांचे लाडके सुट्टी मेकर सागर काळभोर सुद्धा आहेत.